आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर सोलापूरमध्ये हल्ला. या हल्ल्यापाठीमागे आमदार रोहित पवार. आमदार गोपीचंद पडळकर यांनी माध्यमांसमोर दिल्या परखड प्रतिक्रिया. सोलापूरमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर झालेल्या हल्ल्याबाबत त्यांनी माध्यमांशी प्रतिक्रिया दिल्या. त्यामध्ये ते म्हणाले, माझ्यावर झालेल्या हल्ल्याच्या कटामागे रोहित पवारचाच हात आहे. हा हल्ला पूर्वनियोजित होता आणि यामागील सत्य बाहेर यायला हवं. मी अधिकृतरित्या मागणी करतो की या प्रकरणाची सखोल चौकशी करून रोहित पवारला सह आरोपी करण्यात यावे. लोकशाहीत अशा गुन्हेगारी कृत्यांना कोणतीही जागा राहणार नाही आणि मी न्याय मिळेपर्यंत शांत बसणार नाही, असे वक्तव्य त्यांनी यावेळी केले. काय म्हणाले ते पाहूया.
माझ्यावरती अटॅक करण्याचा जे मला अधिकाऱ्यांनी सांगितलं ती गोष्ट शंभर टक्के खरी असणार. अशी जवळची मुलं ज्यांना तुम्ही पुढं करताय, ज्यांना तुम्ही गोपीचंदवरती अटॅक करा, त्याच्यावरती व्हिडिओ करा, त्याच्यावरती पोस्ट टाका. माझ्यावरती जेवढ्या पोस्ट टाकलेत तेवढ्या सगळ्या पोस्ट रोहित पवारांनी करायला सांगितलेत. हे अशा पद्धतीने व्हिडिओ करा, अशा पद्धतीने आरोप करा आणि जयंतीच्या कार्यक्रमात जाऊन दंगे करा, जिथं कुठं धनगर समाजाचा कार्यक्रम आहे तिथं जाऊन तुम्ही दंगे करा. ही तुमची वृत्ती. देवाभाऊनी हे काल खरं प्रकरण समोर आणलं, रेकॉर्डवरती आणलं, तोंड बंद झालं. म्हणजे बोलायचं यार काय बोलतोय, तुला तोंड आहे बोलायला. जो आजोबाचा विषय आहे तोच हा पुढे चालवतोय आणि या विषयामध्ये आम्ही शांत बसणार नाही. या विषयाला सातत्यानं आम्ही विरोध करू. म्हणून सरकारकडे दोन मागण्या आहेत. सातारच्या प्रकरणामध्ये या दोघांना सहआरोपी करा, तिघांना सहआरोपी करा, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा आणि सोलापूरमध्ये माझ्या गाडीवरती जो हल्ला झाला त्या हल्ल्याचा नीटपणे तपास करा, याचं स्टेटमेंट घ्या आणि रोहित पवाराला त्या गुन्ह्यामध्ये सहआरोपी करा. कारण महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यांनी त्यांना पाहिजे तसा तपास त्या प्रकरणाचा केलेला आहे.